सौंदर्यापेक्षाही तुझे दिसणे आहे, गुलाबापेक्षाही कोमल तुझे रुसणे आहे, पारिजातकापेक्षाही मोहक तुझे हसणे आहे आणि ह्या सर्वांपेक्षाही सुंदर तुझे माझ्या जीवनात असणे आहे. इतकं सुंदर असू नयेच एखाद्या, नजर लागायची भीती असते. पाहुनी आज कळले मला परमेश्वराची कलाकृती किती असते. सौंदर्याने तुझ्या आज तू शब्दांनाही निशब्द केलंस, त्याच सौंदर्याला आज तू सौंदर्याचं उदाहरण दिलंस. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेकअप न करता सुंदर दिसण्यासाठी सोप्या टिप्स बघणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भरपूर पाणी प्यावे आणि हायड्रेटेड राहा. पुरेसे अँटीऑक्सिडंट्स घ्यावे. व्हिटॅमिन सी घ्यावे. हंगामी फळे आणि भाज्या खाव्यात. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून खोबरेल तेल लावून मसाज करावा. गुलाब पाण्याने चेहरा साफ करावा. सकाळी उठल्यावर दात घासण्यापूर्वी कोमट पाण्यात मध घ्यावे. मॉर्निंग ड्रिंकमध्ये ब्लॅक कॉफी, सब्जा किंवा ग्रीन टी घ्यावी. पपईचा गर चेहऱ्यावर चोळावा आणि सुकेपर्यंत तसाच राहू द्यावा. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवावा. बेसन, चंदन आणि हळद इत्यादी पदार्थ एकत्र करून त्यात थोडे पाणी किंवा दूध घालून पेस्ट तयार करा आणि ती चेहऱ्याला लावा. गरम दुधात थोडे केशर टाका आणि काही तास तसेच थोडे राहू द्या. नंतर कापूस घेऊन ते त्वचेवर लावा. दह्यात रोज हळद मिसळा आणि रोज चेहऱ्याला लावा. चेहऱ्याचा आकार बदलण्यासाठी आहारावर नियंत्रण ठेवा आणि योग्य तो व्यायाम करा. मसूर डाळीच्या 2 ते 3 चमचे पिठामध्ये थोडे मध आणि नारळाचे पाणी मिसळून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट चेहऱ्यावर लावून हलका मसाज करावा आणि 5 ते 10 मिनिटांनंतर कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा. अंड्याचा पांढरा भाग चेहऱ्यावर आणि काळ्या डागांवर लावावा. 15 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुतल्यावर चेहऱ्याची त्वचा क्लीन होईल आणि काळे डाग सुद्धा निघून जातील. बेसन, चंदन आणि हळद इत्यादी पदार्थ एकत्र करून त्यात थोडे पाणी किंवा दूध घालून पेस्ट तयार करा. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावून सुकू द्या. अर्ध्या तासानंतर कोमट पाण्याने हलका मसाज किंवा स्क्रब करून चेहरा पुसून घ्यावा. चेहऱ्याला चमक आणण्यासाठी टोमॅटो आणि काकडी खूप उपयुक्त आहे. यासाठी झोपण्यापूर्वी टोमॅटो किंवा काकडीचे काप करून चेहऱ्यावर थोडा वेळ ठेवावे. यामुळे चेहरा गोरा व चमकदार होण्यास मदत होते. बटाटा मिक्सरमध्ये वाटून त्यात थोडा लिंबाचा रस घालून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट चेहऱ्यावर आणि मानेवर लावावी.
हा उपाय नियमित केल्यास चेहरा आणि मानेतील त्वचा गोरी होते व काळे डागही निघून जातात. बटाट्यामुळे चेहऱ्यावरील फुटकुळ्याही कमी होतात. पपईचा गर चेहऱ्यावर चोळावा आणि सुकेपर्यंत तसेच राहून द्या. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. यामुळे चेहऱ्यातील चमकदारपणा व चेहरा गोरा होण्यास मदत होते. कोरफडीचा गर चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी खूप खूप उपयुक्त ठरतो. कोरफडीचा गर चेहऱ्यावर किमान अर्धा तास लावल्यास चेहरा गोरा, स्वच्छ आणि हायड्रेट होण्यास मदत होते. अर्ध्या तासानंतर चेहरा स्वच्छ कोमट पाण्याने धुवावा. चमचाभर मधात लिंबू रस मिसळून ती पेस्ट चेहऱ्यावर लावावी. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होऊन चेहरा चमकदार होईल. याशिवाय दररोज सकाळी आंघोळ करण्यापूर्वी चेहऱ्याला मध लावावे व ते चेहऱ्यावर सुकू द्यावे. त्यानंतर आंघोळ करताना चेहरा धुवून घ्यावा. यामुळे चेहरा सुंदर आणि चमकदार होण्यास मदत होते. कापसाचे बोळे गुलाब पाण्यामध्ये भिजवून चेहऱ्यावर ठेवून त्याद्वारे 10 ते 15 मिनिटं मसाज करावा. यामुळे चेहऱ्यावर ग्लो येऊन चेहरा तजेलदार बनतो. मैत्रिणींनो, कशा वाटल्या आजच्या टिप्स ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब.